मी प्राध्यापक Shrawan Deore, संस्थापक अध्यक्ष, ओबीसी राजकीय आघाडी. जालना लोकसभा मतदारसंघातील ओबीसी उमेदवार दिपक बोऱ्हाडे यांना मी ओबीसी राजकीय आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा घोषित करीत आहे. खोटी सर्टिफिकेट देऊन दलित, आदिवासी आणि ओबीसींचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. मुख्यतः महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला खोटी कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षण नष्ट करण्यात आलेलं आहे. हे ओबीसी आरक्षण परत मिळवण्यासाठी ओबीसी संघटना, ओबीसी पक्षांच्या आधारे ओबीसी उमेदवार निवडून देणं आवश्यक आहे. हे निवडून आलेले ओबीसी खासदार लोकसभेमध्ये खोटी जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करतील आणि ओबीसी, दलित आणि आदिवासींचं आरक्षण वाचवतील याची मला खात्री आहे. त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणनेचा कायदा करणे, पन्नास टक्के स्त्रियांना पन्नास टक्के हिस्सा प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळवून देणे, ओबीसीमधील मायक्रो जाती, बलुतेदार जाती, न्हावी, धोबी, सुतार, शिंपी अशा छोट्या छोट्या जातींना सवलतींचा लाभ मिळावा म्हणून कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी आमचे ओबीसी खासदार कायदा करतील. त्यानंतर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करणे व शेतकऱ्यांना न्याय देणे, कामगार विरोधी कायदे नष्ट करून कामगारांसाठी क्रांतिकारक कायदे तयार करणे व त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणे यासारखे अनेक शोषित वंचित जनजातीच्या हितासाठी कायदे करणे व ते राबविण्यासाठी प्रयत्न करणे यासाठी ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्यावर निवडून आलेले खासदार करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. जालना लोकसभा मतदारसंघातील बिराडे हे पुरोगामी चळवळीमध्ये अनेक वर्षापासून काम करत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी ओबीसी, दलित, आदिवासींच्या प्रश्नावर रान उठवलेलं आहे. दिपक बोऱ्हाडे यांना जालना लोकसभा मतदारसंघ संघातील जनतेने निवडून द्यावं अशी मी जाहीर विनंती करतो आहे. धन्यवाद.